नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आजच्या या भागामध्ये आपण पाहणार आहोत, रमेश आणि त्याची पत्नी मामांना शोधत शोधत निघालेले असतात व त्यांना एक जण भेटतो व तो सांगू लागतो, मीही मामांच्या तळावरून आलेलो आहो, तुम्ही मामांना शोधत आहात का? ते दोघेही विचारतात, हो, तुम्हाला कसं माहिती? तो माणूस बोलू लागतो, तुम्ही इकडे जात आहात म्हणल्यावरती तिकडेच जात असणार, म्हणून मी तुम्हासनी विचारलं. तो आलेला व्यक्ती सांगू लागतो, तुम्ही असे सरळ जावा, खालच्या अंगाला तिकडे तुम्हासनी मामाचं तळ दिसल, तिथे आहेत बघा त्याने. ते दोघेही म्हणतात, बरं झालं तुम्ही इथे भेटला, नाहीतर आम्ही खूप जणांना विचारलं तर कोणीही सांगितलं नाही. तसे बोलून तो माणूस तिथून निघून जातो व दोघेही रमेश व त्याची पत्नी निघत असतात व ते मागे वळून पाहतात. मागे वळून पाहताच त्यांना तो माणूस दिसत नाही. त्यांना आश्चर्यचकित होतं. ते विचार करू लागतात, हा माणूस गेला तरी कुठे? तसेच ते पुढे निघून जातात व त्यांना मामांचा तळ दिसतो व तिथे ते निघू लागतात. त्यांना तिथे चिमाप्पा दिसतो. चिमाप्पा विचारू लागतो, काय रे रमेश, मी तुला सांगितलं होतं मामांचं तळ आहे म्हणून इथे, तू तेव्हा बरं काय नाही बोलला इकडे येणार आहे म्हणून? रमेश सांगू लागतो, मलाही ठाव नव्हतं मी इकडे येणार आहे म्हणून, असंच आज आठवलं आणि मी इकडे आलो बघ. चिमाप्पा सांगू लागतो, मामा ह्याला खूप अडचणी येत आहेत बघा, हे काम शोधत आहे पण ह्याला काम नाही मिळत. मामा म्हणतात, बरं ठीक आहे, मला समजा ठाव आहे काय आहे याचं ते, तुम्ही नका बोलू मध्ये कोणी. चिमाप्पा म्हणतो, बरं ठीक आहे मामा. मामा पुढे बोलू लागतात, काय रे रमेश, तू लोकांचं उधारी घेतो व त्यांचं पैका नाही परत करत, असं किती दिवस चालायचं रे? रमेश म्हणतो, होय मामा, मीही खूप प्रयत्न करत आहो पण मला काम नाही मिळत, मी तरी काय करणार? मी घरात पण बसून नसतो या, काम शोधत असतो या, मला कामच मिळत नाही आहे, मी तरी काय करणार? मामा त्याला पुढे बोलू लागतात, तू चिमापाचा 2000 रुपये घेतला, त्याला तर परत करशील ना मग? रमेश बोलू लागतो, हो मामा, मी प्रयत्न करन द्यायचा. रमेशची पत्नी बोलू लागते, ह्यांनी खूप प्रयत्न करायला बघतात पण ह्यासनी काम मिळत नाही आहे आणि घरात पैकंसुद्धा नाही आहे, कसं व्हायचं मामा आमचं? मामा म्हणतात, बरं ठीक आहे, बघूया तुमचं काय आहे ते, आता तुम्ही तळावरच थांबा. रमेश व त्याची पत्नी दोघेही म्हणतात, बरं ठीक आहे मामा, आम्ही थांबतो तळावर. इकडे बायका एकमेकांसनी विचारत असतात, तुमचं काय आहे, तुमचं काय आहे व तुम्ही इकडे कोणत्या कारणाने आला आहे, असे सर्व एकमेकांशी ते विचारू लागतात.
त्यामध्ये एक बाई बोलू लागते, सर्व काही असेल चांगलं वाईट ते मामासनी कळतंय बघ, आणि ज्याची चांगली बाजू आहे त्यांचं मामा साथ देत असतात बघ, म्हणून चांगल्याची बाजूने राहायचं. मी अनुभवलं आहे म्हणून मला ही शिक्षा मिळाली आहे. मामा चांगलंसुद्धा करतात, वाईट केलं तर त्यांना शिक्षासुद्धा देतात. व त्या बाईला बाकीचे विचारू लागतात, तुम्हाला काय अनुभवलं आहे एवढं तुम्ही हे सर्व सांगत आहे? ती बाई बोलू लागते, आता झालं ते झालं, आता विषय काढून तरी काय करायचं आहे आणि कोणाला सांगून काय करायचं आहे. माझ्या मनात होतं ते मी सांगितलं, मला सांगावं असं वाटलं म्हणून. पुढे आपण पाहतो रात्र झालेली असते. मामा म्हणतात, मला भजन ऐकायचं आहे, आता कोण जाणार, भजन मंडळीसनी कोण घेऊन येणार? तेवढ्यात मामा रमेशला बोलवतात व त्याला सांगू लागतात, हे रमेश, तू गावामध्ये जा आणि भजन कर, कोण आहे त्यासनी घेऊन ये. रमेश म्हणतो, मामा मी ह्या गावचा नाही आणि ह्या गावामध्ये मला कोण ओळखणार आहेत? मामा म्हणतात, अरे मग ओळख काढायची आणि मला काय सांगायचं नाही, तुला जमतंय की नाही तेवढं सांग. तो रमेश म्हणतो, बरं मामा ठीक आहे, मी बघतो आणि घेऊन येतो. बरं ठीक आहे. रमेश पुढे बोलतो, मामा माझ्यासोबत कोण तर धाडशीला का? मामा म्हणतात, आता एका कामासाठी दोन दोन जण कशाला पाहिजेत, जा की एकला तू. रमेश म्हणतो, मामा दोघं जण असलं म्हणजे बरं असतं या म्हणून विचारलं. मामा म्हणतात, हो आपा तू जातो का सोबत त्याच्या? हो आपा सांगू लागतो, मामा मेंढरांना वगैरे मला सांभाळायचं आहे रातच्याला व त्यांची राखण करायची आहे, मी नाही जाऊ शकत. दादू तू जातो का र? दादू बोलू लागतो, मला जनावरांच्या पायासनी मलाम लावायचा आहे, त्यांना दुःख झालं आहे ना, मग मी जाऊ कसे? मामा म्हणतात, हे बघ असं असतंय सर्वांचं, म्हणून म्हणतो या तू जा एकला. इकडे दत्तू बोलू लागतो, मामा मी जाऊ का त्याच्यासोबत? मामा म्हणतात, तू जाणार त्याच्यासोबत? बरं ठीक आहे जा मग. पुढे इकडे बायका म्हणत असतात, आता रातच्याला कोण येणार आहे भजन म्हणायला आणि ह्यासने कोण मिळायचा? तर त्यातली एक बोलू लागते, मामा ह्यांची परीक्षा घेत आहेत असे मला वाटत आहे बघ, म्हणजे ह्यांना काम सांगितलेलं ते करतील का नाही मामा हे बघत असतील. पुढे आपण पाहतो दत्तू व रमेश एकाचा दरवाजा ठोकतात व ते लोक बाहेर येतात व विचारू लागतात, काय आहे रे आणि कोण आहे तुम्ही आणि इतका रातच्याला का दरवाजा बडवत आहे? तर तो रमेश विचारू लागतो, अहो कोण आहेत का भजन मंडळी इकडे आणि ह्या गावामध्ये कोण मिळतील का? तर ते लोक बोलू लागतात, या गावामध्ये तर कोणीच नाही आहे भजन करणारे, तुम्हाला खालच्या गावाला कोण मिळते का बघा तिकडे, आणि तिकडेसुद्धा मिळाला तर बरं, नाहीतर मला नाही वाटत तिकडे असतील म्हणून.
रमेश बोलू लागतो, दत्तू आपण जाऊया माघारी आणि मामासनी सांगूया इथं भजन करणारे कोणीच नाही आहे म्हणून. दत्तू म्हणतो, ए बाबा, मामानं सांगितलेलं काम करावंच लागतं, नाहीतर मग तिकडे गेल्यावर काय होईल सांगता येत नाही बघते. म्हणजे आपण आता इथून जाऊ पुढे व विचारू आणि मग आपल्याला हे काम करायलाच पाहिजे. आपण इथून पुढं जाऊया आणि विचारूया कोणाला तरी इथे भजन करणारे कोण आहेत का. आता मामा सांगितले आहेत म्हणल्यावर आपल्याला ते काम तर करायलाच पाहिजे. रमेश बोलू लागतो, अरे दत्तू, आता कोण भेटणार आपलासनी, आणि इतक्या रातच्याला सर्वजण झोपले आहेत आणि ते उगाच काहीतरी बोलतील आपलासनी. दत्तू म्हणतो, ते काय सांगू नकोस बघ, आपल्याला आता बघायलाच पाहिजे आणि कोणतरी घेऊन जायलाच पाहिजे तळावर, नाहीतर मामांचं लय काय काय बोलणं करून घ्यावं लागेल तुला मग. पुढे रमेश म्हणतो, अरे आता किती रात्र झालं आहे आणि आपणासनी कोण भेटणार आणि इथे ओळखीचे सुद्धा कोणीच नाहीत आपले, आणि त्यासनी उठवायचं म्हणलं तर ते फार अवघड. दत्तू म्हणतो, बघूया काय होतंय ते, मोहरं जाऊ, कोण मिळते का बघू. इकडे मामा म्हणत असतात, रातच्याला कोण नाही उठत ते बघतोय मी, आणि मीच तर जागा करत असतो या लोकांसनी. या जगाचा मालक रात्रंदिवस तुमच्यासाठी जागा असतो या, आणि लोकांना थोडा वेळ दिला तर काय होतं या मग. म्हणून मी रमेशला पाठवलं आहे, बघूया हे काय करतील ते आता. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends. असेच तुम्हाला अपडेट्स मिळत राहतील. बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आणि हा तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. Thank you friends.